भ्रष्टाचाराचे एकावर एक अनेक, जसं आता IT मधला भ्रष्टाचार सांगितला की त्या भामट्यांनी केला, तसं डीबीटीच्या नावाने जो स्प्रे पंप बाजारामध्ये 2-2.5 हजाराला भेटतो, यांनी त्याला 10,000 रुपयात घेतला. औषधी असतील, बियाणं असतील, शेतकऱ्याला देण्याच्यासाठी ज्या पद्धतीने योजना ज्या आहेत त्या शेतकऱ्याला आर्थिक आणि त्याला मजबूत करण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायला लागतात त्या योजनेमधून 330 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार Maharashtra तल्या सरकारने केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाल्लेलं आहे. मी मगाशी मुद्दाहून सांगितलं की 28 तारखेला या Maharashtra तल्या खोक्याच्या आणि असंवैधानिक सरकारने जे पाप केले त्याच्या भ्रष्टाचाराचे पुराव्यासहित आम्ही मुंबईमध्ये त्याची प्रेस घेणार. बिलकुल आहे, कारण की ज्यावेळेस मतदान झालेत, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, तर देशामध्ये ज्या निवडणूक आयोगाने जे पहिलं जे त्यांचे टक्केवारी त्या ठिकाणी जाहीर केली, त्याच्यानंतर 7-8 दिवसानंतर पुन्हा टक्केवारी वाढवली आणि जवळपास 1 कोटीच्या वर मतदान त्यांनी वाढवलं. त्यामुळे अनेक लोक कोर्टात गेले आणि म्हणून मग माननीय सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला सूचना दिल्या की 70C जे फॉर्म आहे याबद्दलची सगळी डिटेल्स हे माननीय सुप्रीम कोर्टाला द्यावी आणि या निवडणुकीमध्ये पारदर्शकता राहावी, ही भूमिका माननीय सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे. त्यामुळे आज या महत्त्वपूर्ण निकालावर देशाच्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
71 की लड़ाई को लेकर फिर एक बार मोदी ने कहा है कि 90,000 सैनिक पाकिस्तान के हमारे कैद में थे. उस समय अगर साहिब जो अमृतसर का हिस्सा है वो हम मांगते और उसके बाद अगर उन जवानों को छोड़ते तो फिर से एक बार पाकिस्तान को मोदी जी ने चुना.
उनको क्या अधिकार है? तो मोदी जी की बात बंद कर दो, उनको कोई अधिकार नहीं. 10 साल में देश की सीमाएं जो हमने सुरक्षित देश को रखा था वो चीन को उन्होंने दे दी. आज चीन क्या कर रहा है वो स्पष्टता देश की जनता को बताना चाहिए. जिस पाकिस्तान ने हमारे तरफ गलत नजर से देखी तो हमारे देश की उस समय की प्रधानमंत्री इंदिरा जी ने जो हश्र पाकिस्तान का किया था, उनको पूरे पाकिस्तान को दो टुकड़े करके लाहौर तक हम लोग पहुंचे. लेकिन कुछ बातें तुमने 200 370 लाया ऐसा बोलते तो क्या फायदा हुआ, वो भी जनता को बता देना चाहिए. क्या मोदी जी ने वहां पे जाके जमीन ली या भाजपा वाले ने ली कि गए तुम विधानसभा के 7 साल में चुनाव नहीं ले सके, कौन सी शांतता प्रस्तावित थी, उसका जवाब देना चाहिए ना. जो बातें तुम 10 साल में नहीं कर सके, पुलवामा की घटना के बारे में आज तक वास्तविकता लोगों के सामने नहीं ला सके, तो इधर उधर की बात करने से 10 साल में तुमने ये देश के लिए क्या किया वो बताइए ना. ये इतिहास में जाने की जरूरत नहीं मोदी जी, आपको देश को वास्तविकता बताना पड़ेगा, नहीं तो झोली लेके आए तो झोली लेके जाने का समय आ गया आपका. लेकिन इस तरह से गुमराह ना करे. जो चीन से गरीबों के खाने में प्लास्टिक का चावल आप लोग डाल रहे हो, गरीबों के खाने में तुम पॉइजन डाल रहे हो, प्लास्टिक का चावल आ रहा है, हमने दिखाया, उनको भेजा भी एक पैकेट मोदी जी को हमने, तो उसके बारे में बात नहीं करें. देश की सीमाएं चीन ने कब्जा कर लिया, उसके बारे में बात नहीं करें. तो इसलिए मोदी जी आप गुमराह मत करिए देश की जनता को. देश की जनता को तुमने 10 साल में जो पाप किए उसकी वास्तविकता बताए, यही देश की जनता की भावना है. हमारी कांग्रेस की तो है ही, लेकिन देश की जनता की भावना भी वही है.
नाव डीबीटी दोडकावून 170 कोटींची खरेदी
सरकारने घेतला होता, मात्र या सरकारमधून त्यावर काहीच कारवाई झाली नाही आणि आता ही सगळी घटना झाली.
बघा, Maharashtra तलं हे सरकारच असंवैधानिक आहे, हे वारंवार आम्ही ज्या दिवसापासून हे सरकार तयार झालं आणि भगतसिंग कोश्यारी त्यावेळचे तत्कालीन राज्यपाल त्यांनी संविधानिक व्यवस्थेच्या खुर्चीवर बसूनच संविधानाचा खून केला. ही भाजपची मानसिकता त्याच्यामध्ये स्पष्ट होत होती. सातत्यानं भाजप Maharashtra ला बर्बाद करायला लागलेलं आहे. Maharashtra च्या सर्वसामान्य लोकांचं, कष्टकरी मेहनत करणाऱ्या माणसाचा जीव घ्यायला सुद्धा त्यांना कुठली पर्वा नाही, अशा पद्धतीचं ते वागतात आहे. पुण्यातली घटना पाहिली तर Maharashtra तले पोलीस एका धनदागड्याच्या पोराला पोलीस स्टेशनमध्ये बसून निबंध लिहायला लावतात. गरीब माणसं मेली त्याची काळजी नाही. सरकार जे सांगतं तेच प्रशासन वागते. आणि काल झालेल्या बॉम्ब ज्या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये असंख्य जीव गेले, कारण की त्या पद्धतीची तक्रार शासनाकडे आलेली होती आणि म्हणून उद्धव ठाकरे सरकारने त्यावेळेस त्या सगळ्या व्यवस्थेला बंद करण्याचे निर्णय घेतले होते. पण हे खोक्याचं सरकार Maharashtra त आल्यानंतर त्या उद्योगपत्यांकडून पैसे घेऊन तो उद्योग चालू ठेवला आणि काल झालेली घटना ही अनेकांचा जीव घेऊन गेली. आपण पाहिलं की कालच 50,000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट मध्य प्रदेशमध्ये गेलं. आखरी हे Maharashtra ने या भाजपचं काय नुकसान केलं की जे भाजपच्या माध्यमातून Maharashtra तल्या शाहू फुले आंबेडकर विचारालाही संपवलंही लागले. Maharashtra च्या औद्योगिक विकास थांबवला गेला. Maharashtra च्या सर्वसामान्य लोकांचा जीव घेतला जातोय. Maharashtra च्या अन्नदात्याचा सातत्यानं अपमान केला जातोय, त्याला आत्महत्या करायला बाध्य करताय. Maharashtra तल्या तरुणांना पेपर सांगायचं की आता तुमचा या विषयाचा पेपर आहे, या विभागाला तुम्हाला पेपर द्यायचा आहे, त्याची मुलं मुली तयारी करतात आणि ऐनवेळी पेपर लीक झाला म्हणून पेपर रद्द करतात. तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं पाप सातत्यानं भाजप प्रणित सरकार Maharashtra मध्ये करताना आपण पाहिलेलं आहे. गरिबांचं जगणं असहाय्य केलेलं आहे आणि म्हणून या सरकारने जनाची नाही तर मनाची तरी असेल तर या सरकारनं खुर्च्या सोडल्या पाहिजेत. एकट्या त्या देवेंद्र फडणवीसाला आपण राजीनामा मागण्यापेक्षा या सरकारनेच आता राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. जनता नाही तर यांना खिचून मारेल, सत्तेतून बाहेर काढेल, अशा पद्धतीचं चित्र, भयावह चित्र Maharashtra मध्ये आहे आणि सरकारच्या विरोधात भयानक रोष आपण Maharashtra मध्ये पाहतोय. आणि म्हणून आमची या सरकारला सलाह आहे की सरकारने तातडीनं या सगळ्या सातत्यानं घटना, राज्यातले उद्योग दुसऱ्या राज्यात, गुजरात कधी मध्य प्रदेश अशी जी परिस्थिती आहे आणि राज्याला अधोगतीत नेण्याचं पाप हे करतात आहेत, तर जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी राजीनामे देऊन मोकळे व्हावे, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
हो, पुण्यातल्या
नाना, अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता नवीन अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक असतील, भगवद्गीता या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे.
आराखड्यामध्ये.
आराखड्यामध्ये.
त्याला आम्ही सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. मनुस्मृती असेल तर ते अजिबात चालणार नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तपासून देशामध्ये सत्तेचं परिवर्तन आहेच आणि त्याच्यामुळे मनुस्मृती या देशामध्ये कदापि चालू देणार नाही ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तपासून योग्य निर्णय काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी घेईल.
हो, पुण्याच्या हिट अँड रन केस प्रकरणी आता पुणे पोलिसांची देखील चौकशी होणार असल्याची माहिती.
बिलकुल झाली पाहिजे, पण सरकारची झाली पाहिजे. पूर्ण राज्यातलं प्रशासन सरकारच्या दबावाखाली आहे, त्याची कारण सुद्धा तीच आहे. संजय पांडे नावाचे जे पोलीस कमिशनर मुंबईत होते त्यांनी प्रामाणिक काम केलं, पण त्याच्यावर केंद्रीय तपास यंत्रणा लावून ईडी, सीबीआय सारख्या त्यांना जेलमध्ये टाकलं आणि त्याच्यामुळे राज्यातल्या IAS आणि IPS अधिकाऱ्यांमध्ये जी भीती आहे ते भीतीपोटी राज्यातलं सरकार जे आदेश देईल त्या आदेशाने हे वागतात आहेत. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन असो किंवा आपले IAS अधिकारी असो, हे सगळे त्या भीतीमुळे वागतात आहेत असं चित्र आपण पाहतोय आणि त्याच्यामुळे राज्यातली कायदा सुव्यवस्था संपलेली आहे. नुसतं पोलिसांची चौकशी करण्यापेक्षा या सरकारचंच आता यांचं डोकं तपासलं पाहिजे, कारण की यांच्या डोक्यात जे पाप चाललेलं आहे, जे पाप करवतात आहे Maharashtra मध्ये, तर नुसतं पोलिसांचंच नाही तर फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांचं आणि अजित पवारांचंही आता उलट तपासणी केली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
सुधीर मुनगंटीवार म्हणाले,
भाऊ, काल दुष्काळ संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यामध्ये बैठक घेतली, मात्र त्या बैठकीला 8 पैकी 6 पालकमंत्री अनुपस्थित होते.
सरकारला आम्ही सातत्यानं सांगतो की या सरकारला राज्याच्या जनतेचं घेणं देणं नाही. आचारसंहितेचं नाव सांगून दुष्काळाचं निवारण करायला सरकार कारणं शोधते आहे. राज्यामध्ये अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये, अनेक तालुक्यामध्ये महिनोमहिने पाणी मिळत नाही आहे. जनतेचं पाण्यासाठी पायपीट चाललेली आहे, वणवण चाललेली आहे आणि अशा या परिस्थितीत जनावरांना चारा नाही, शेतकऱ्यांना न्याय नाही आणि अशा या परिस्थितीमध्ये सरकार तुपाशी आणि जनता उपाशी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मुख्यमंत्री तिथला हालहवाल पाहायला गेले, पण त्याला ज्या पद्धतीनं तिथल्या तिथं उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या अजूनपर्यंत केल्या गेल्या नाही आणि त्यांचे मंत्री सुद्धा त्यांना ऐकत नाही, अशी परिस्थिती आज आपण पाहतोय. आणि मुख्यमंत्र्याच्या दुष्काळी आणि पाणी टंचाईच्या मीटिंगमध्ये मंत्री अनुपस्थित राहणं म्हणजेच मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांचाच मुख्यमंत्र्यावर आता विश्वास राहिलेला नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. पण त्यांच्या राजकारणात आम्हाला पडायचं नाही. आम्ही काल परवा पण सांगितलं की पहिले आचारसंहितेचे बहाणे सोडून पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, लोकांच्या हाताला कामाचा प्रश्न हा तातडीने सरकारनं लावावा. आचारसंहितेचे बहाणे करून वेळ काढू नका, एवढं आमची मागणी या ठिकाणी आहे.
सुधीर मुनगंटीवार म्हणाले की या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या महाविकास आघाडीचे नेते माझा प्रचार.
आचारसंहितेचे बहाणे सोडून पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न, लोकांच्या हाताला कामाचा प्रश्न हा तातडीने सरकारनं लावावा. आचारसंहितेचे बहाणे करून वेळ काढू नका, एवढं आमची मागणी या ठिकाणी आहे.
सुधीर मुनगंटीवार म्हणाले की या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या महाविकास आघाडीचे नेते माझा प्रचार केले असं त्यांनी स्पष्ट केलं.
त्यांनी खरा प्रचार तर त्यांनीच केला, त्यांचा व्हिडिओ तो वाहतच आहे अजूनपर्यंत. बहीण भावाच्या रिश्त्याला कसं खराब केलं, त्यामुळे मुनगंटीवारवर काही बोलायची आम्हाला गरज पण नाही. त्याच्यामुळे मुनगंटीवारांनी जे काही पाप केलेलं आहे त्यांना ते भोगावं लागणार आहे.
भाऊ, मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिला की आरक्षणाच्या आड जर कोणी आलं तर त्यांचा छगन भुजबळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं नाव न घेता अशा प्रकारचा त्यांनी इशारा दिला.
बघा, जरांगे पाटील हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी काय बोलावं, शासनाने काय करावं या गोष्टी शासनाच्या पातळीवरच्या आहेत. योगायोगाने हे मंत्री आहेत, त्याच्यामुळे शासन आणि जरांगे पाटील या दोघांचा हा वाद आहे, त्यामुळे आम्हाला या भानगडीत पडायचं नाही.
तो वेस्ट बंगाल में जो हो रही है हिंसाचार, क्या कहेंगे उसको?
देखो, केंद्र सरकार के दबाव के अंदर वह स्थिति पैदा करने का काम शुरू कर दिया गया है और केंद्र के सरकार के विरोध में जो भी राज्य है वहां पर जानबूझकर प्रशासन के माध्यम से, क्योंकि आपने देखा होगा कि पूर्व राज्यपाल ने भी वहां पर उसी तरह का खेला खेला था और पश्चिम बंगाल में कानून व्यवस्था बिगाड़ने का कार्यक्रम भी किया जाता है, वो भी सामने आया था, कोर्ट ने फटकार भी लगाई थी। तो मुझे लगता है कि ये हिंसाचार जो जहां जिस राज्य में केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार की विरोधी की सरकार है वहां पर जिस तरह से फैलाया जाता है, ये इंसानियत नहीं है। प्रधानमंत्री देश के होते कौन से राज्य में कौन से विचार की सरकार है इसको देखा नहीं जाता। देश की जनता ये हमारी सबको न्याय देने की भूमिका केंद्र सरकार ने रखना था, लेकिन वहां पे नहीं हो रहा है। वहां पे जाने जा रही है, लोगों का जीना हराम हो गया है, लोग वहां से पलायन कर रहे हैं। भयावह परिस्थिती पश्चिम बंगाल में है।
डोंबिवली में जो बॉल।
नानाभाऊ, आरटीईचा घोटाळा एक समोर आलाय नागपुरात. काही पालकांनाही अटक झाली आहे. त्याचा मुख्य सूत्रधार अजूनही फरार आहे, पण शेकडो पालकांवर आणि ऍडमिशन्सवर यामुळे एकूण संकट आलेलं आहे. कसं पाहताय संपूर्ण घडामोडी? कारण त्या सर्वसामान्य लोकांचा संबंध असतो.
तुम्हाला Maharashtra मध्ये हे सगळे अनेक प्रकरण आहेत, त्या प्रकरणावर आता पुढचं आम्ही 28 तारखेला मुंबईमध्ये आम्ही प्रेस घेतो आहे की राज्य सरकार स्वतःच याच्यामध्ये सहभागी आहे. नोकरीचं आमिष दाखवून 1000 रुपये घ्यायचे ऑनलाईन आणि त्या संस्था सगळ्या कोणाच्या ते सगळ्यांना माहिती आहे, आम्ही ते पण जाहीर करणार आहोत 28 तारखेच्या प्रेसमध्ये. त्याच्यामुळे हे जे भामटे आहेत, जे आयटीच्या नावाने पालकांना फसवतात, त्यांच्या मुलांना फसवतात, तर जेव्हा सरकारच डाकूगिरी करते तर अशा भामट्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सरकारच्याच माध्यमातून केलं जाते आहे. आणि म्हणून याची सगळी माहिती आमच्याजवळ आहे. मी 28 तारखेला मुंबईमध्ये प्रेस घेऊन या सगळ्या विषयाचा पर्दाफाश आम्ही करणार. सरकारने वेळेस हे जे पालकांना फसवणाऱ्या IT भामटे आहेत त्याला तातडीने कारवाई करावी आणि त्यांना न्याय, पालकांना न्याय द्यावा, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नानाभाऊ, अभिषेक घोसाळकर गोळीबार स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं सांगितलेलं आहे. सोबतच पोलीस जे आहेत ते योग्य तपास करीत नाहीत. जे पोलीस अधिकारी डीसीपी होते त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे आणि जे नवीन अधिकारी आले आहेत ते पूर्वग्रहातूनच दोघांमधील वाद असल्याचं सांगतायत. एकूणच हे प्रकरण अजूनही कुठेतरी राजकीय त्याला रंग
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की सरकारच्या दबावाखाली, केंद्रीय तपास यंत्रणेचा तो दबाव सरकार या प्रशासनावर आहे, तो आपल्याला लक्षात येते वारंवार. Maharashtra मध्ये मी सगळ्या जिल्ह्यात, तालुक्यामध्ये माझे दौरे होतात, त्यामध्ये अधिकारी आपसीमध्ये आम्हाला ते सांगतात, ते त्यांना पटतही नसेल पण त्यांच्या खोटे केसेस, कारण संजय पांडेचं जे उदाहरण यांनी Maharashtra त केलेलं होतं की प्रामाणिक अधिकाऱ्यांना जे ऐकलं नाही त्यांना कसं जेलमध्ये टाकायचे खोटे आरोप लावून, या पद्धतीच्या ज्या घटना झालेल्या आहेत त्यामुळे अधिकाऱ्यांमध्ये एक दहशत आहे. त्यामुळे काय पाप होत त्यांना माहीत आहे, पाप करतो आम्ही, पण त्यांना पर्याय नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. हे कधी नव्हे Maharashtra त होतं, ते आता या राज्यामध्ये सुरू करण्याचं पाप या खोक्या सरकारनं आणि मागच्या फडणवीस सरकारने केलेलं आहे आणि त्याचे परिणाम Maharashtra भोगतोय आणि Maharashtra आतली जनता भोगते.
डोंबिवली बॉयलर जो ब्लास्ट हुआ है उस पर क्या कहेंगे?
काटोलमध्ये राहुल देशमुख शेकापचे नेते त्यांना अरेस्ट करण्यात आली. आज ते एक आत्महत्या प्रकरणी कॅन्डल मार्च करणार होते. त्याच्यानंतर आता अनिल देशमुखही काटोलला गेले, काटोल बंदची हाक देण्यात आली. कुठेतरी विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस कारवाईचा प्रकरण वाटतंय का?
बघा, आपण पाहिलं असेल की फडणवीसच्या सरकारने त्यावेळेस सरकारच्या विरोधात जो कोणी आंदोलन करेल त्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स करायचे निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामुळे लोकशाहीला, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य आपण म्हणतो संविधानातलं, ते संपवण्याचं पाप केलं. घटनेला धोका निर्माण झालेला आहे, घटना ही धोक्यात आहे असं आम्ही जे म्हणतो आहे त्याच्यातली अशी कारणं आहेत. इंग्रजाच्या काळातही सुद्धा मोर्चा काढता येत होता, पण आता या आपल्या लोकशाहीतल्या सरकारमध्ये यांनी असे कायदे तयार करून टाकले की तुम्हाला तुमचा आवाज उचलायचा असेल तरी मोर्चा काढता येत नाही. पोलीस तातडीनं गुन्हे दाखल करतात आणि कुठलाही दोष नसेल मोर्चेकऱ्यांचा, त्यांनी घेतलेले परवानगीच्या आधारावर ते गेले तरी त्यांच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले जातात. त्यामुळे आत्महत्याग्रस्ताच्या ज्या प्रश्नाबद्दलचं राहुल देशमुखनी आज बंदची हाक लावली आणि आंदोलन करायचं तर त्याला अरेस्ट केलं, आता अनिल देशमुखलाही करतील ते. म्हणून हे जी हुकुमशाही आणि तानाशाही जे आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना सांगत होतो की राज्यातलं आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार ज्या हुकुमशाही आणि तानाशाहीने वागते आहे, ते लोकांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. ते 4 जूनला आपल्याला पाहायला मिळेल, जास्त काळ नाही.
डोंबिवली बॉयलर ब्लास्ट में मृतकों की संख्या बढ़ रही है, क्या कहेंगे इस पर?
देखो, हमारी जब महाविकास आघाड़ी की सरकार थी राज्य में, तब हमने इस डोंबिवली की इस फैक्ट्री को बंद करने के आदेश दिए, लेकिन Maharashtra में खोखे की सरकार आने के बाद इस सरकार ने उसको पुनर्जीवित किया गया और आज कई निर्दोष लोगों की वहां पे मृत्यु हुई है.
घटना भयानक है, लेकिन Maharashtra में असंवैधानिक और खोखे की सरकार आने के बाद पैसा लूटना, भ्रष्टाचार करना, एक प्रकार सरकार ही खुद जनता के जान का रक्षण करना चाहिए था, लेकिन लोगों मरे तो चले। जैसे एक सबसे बड़ा जो हादसा पुणे में हुआ, एक बड़े उद्योगपति के बच्चों ने ड्रग लेकर गरीबों के ऊपर गाड़ी चढ़ाई और पुलिस उस लड़कों को बोलती कि निबंध लिखो। तो इस तरह की जो मानसिकता इस Maharashtra में प्रशासन की हुई है, तो सरकार ही उसके लिए दोषी है और सरकार के भ्रष्टाचारी मानसिकता के वजह से Maharashtra में निर्दोष लोगों की जानें जा रही है। इसका जवाब तो देना ही पड़ेगा, लेकिन 4 जून को रिजल्ट जो आएंगे तो उसको वोट के माध्यम से लोग इनको उसका जवाब देने वाले हैं और ये सुधार होना चाहिए, क्योंकि Maharashtra एक प्रगत राज्य है और Maharashtra को देखने का एक तरीका लोगों का अलग था, पूरे देश के, दुनिया का। लेकिन फडणवीस की सरकार और फिर खोके की सरकार, ये सरकार ने Maharashtra के शाहू फुले आंबेडकर विचारधारा को और Maharashtra की विचारधारा और Maharashtra की प्रतिमा को मलिन करने का जो पाप किया है, इसका परिणाम भाजपा और भाजपा प्रणीत सरकार को भुगतना पड़ेगा।
नाना भाऊ, मोदी जी ने ये कहा है कि जो 400 पार का जो नारा था, उस नारे में विरोधी फंस गए, ऐसा उनका।
बाजार में जाते हैं तो खुर्ची का वो बोलता है 400 400, ऐसा चिल्लाते रहता है जोर जोर से। फिर उसको 100 रुपये में मांगते हैं तो बोलता नहीं, 125 में, 150 में, फिर ऐसा आता है। तो वही मोदी का हाल होने वाला है। 400 पार नहीं हुआ, 100-150 में आके लटक जाए, तो उसका रेट ही उतना है। तो इसलिए अभी मोदी जी के बारे में क्या बोलना है। मोदी जी तो देश के कपिल शर्मा का कॉमेडी शो बंद कर कर आजकल नरेंद्र मोदी का ही कॉमेडी शो लोग देख रहे हैं। तो ऐसे लोगों के बारे में बात करने का कोई अर्थ नहीं।
माजी मंत्री सुबोध सावजींनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले, त्यामध्ये ईव्हीएम मध्ये जर घोळ झाला तर निवडणूक आयुक्ताचा मी मर्डर करेल असं पत्र त्यांनी लिहिलं.
ये जनभावना आहे आणि या जनभावना अजूनही लोकांच्या मनात भीती आहे की ईव्हीएम मध्ये गडबड आहे. अगदी आपल्या संविधानाच्या आधारावर आपण पाहिलं तर माझं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची रक्षा करणं हे जे संविधानिक पदावर जे बसलेले लोक आहेत त्यांची जबाबदारी आहे. देशभरातल्या अनेक लोकांना वाटतं की ईव्हीएम मशीनमध्ये गडबड आहे, तर त्याच्यामुळे यांच्या मताचं, यांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करणं निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. त्यांनी वेळेच्या मुळे आम्ही की तातडीने निकाल लागतात, त्याच्यामुळे आम्ही ईव्हीएम मशीनमध्ये करतो, ईव्हीएम मशीनमध्ये गडबड नाही. पण मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला वाटतं की मला मशीनमध्ये नाही, मला बॅलेट पाहिजे, तर ती व्यवस्था निवडणूक आयोगाने करून दिली पाहिजे. कारण की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं तर माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं की निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. जगातल्या अनेक देशामध्ये या पद्धतीच्या जेव्हा घटना झाल्या तर प्रगत देशांनी सुद्धा, अमेरिकेसारख्या देशांनी सुद्धा या ईव्हीएम मशीनला बाजूला ढकललं आणि त्या ठिकाणी बॅलेटवर आलं. तर भारतासारख्या लोकशाहीच्या ज्या ठिकाणी पाळेमुळे आहेत अशा देशामध्ये जनतेच्या जेव्हा मागण्या होतात त्यावेळेस निवडणूक आयोगाने जनतेचा आवाज ऐकला पाहिजे आणि जनतेचा आवाज ऐकून अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा या ईव्हीएम मशीनला बाजूला ढकललं आणि त्या ठिकाणी बॅलेटवर आलं. तर भारतासारख्या लोकशाहीच्या ज्या ठिकाणी पाळेमुळे आहेत अशा देशामध्ये जनतेच्या जेव्हा मागण्या होतात त्यावेळेस निवडणूक आयोगाने जनतेचा आवाज ऐकला पाहिजे आणि जनतेचा आवाज ऐकून त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय केला पाहिजे. पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजेत, ही भूमिका सगळ्यांचीच आहे. फक्त सावजी साहेबांची, माजी मंत्री सावजींचीच नाही, तर देशभरातल्या करोडो लोकांची ही भावना आहे. त्याच्यावर दुर्लक्ष केलं जाते आणि म्हणून स्वाभाविक आहे, एक स्वातंत्र्य सेनेच्या पोरांनी या पद्धतीची भूमिका मांडली असेल त्याचं मी समर्थन करत नाही, पण निवडणूक आयोगाने याच्यामध्ये दक्षता घेतली पाहिजे. लोकांमध्ये जो प्रचंड राग आहे या ईव्हीएम मशीनच्या बद्दलचा, त्याबद्दलचा त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. सावजींच्या त्या मर्डर करेल या शब्दाचं काँग्रेस समर्थन करत नाही.
दिल्ली में बीजेपी ने ऐसा एक निवेदन दिया है चुनाव आयोग को कि जो भी लेडीज बुरखे में आएगी उसका पहले पहचान पत्र के साथ में ओळख की जाए, उसके बाद ही उसको वोट देने। फिर एक बार बुरखे पे राजकारण शुरू हो गया.
देखो, चुनाव आयोग जो है, अगर केंद्र के सरकार का अगर चपरासी बन के काम करना चाहता है तो भारत देश एक लोकतांत्रिक व्यवस्था का देश है. दुनिया में इस देश के लोकतांत्रिक व्यवस्था की चर्चा होती है. एक मजबूत लोकतंत्र भारत में होता है. हमारे साथ जिन देशों को आज़ादी मिली वो देश चल नहीं सके, कई देश बंद हो चुके, वहाँ पुनः वहाँ पे लोकतांत्रिक व्यवस्था खत्म हो गई. तो हम लोग चाहते कि चुनाव आयोग किसी के दबाव में न आके, हमें लगता है, देश के लोगों को भी लगता है कि केंद्र के सरकार के दबाव में चुनाव आयोग काम कर रहा है, ऐसा लोगों की भावना है। जो दिल्ली में जो निर्णय चुनाव आयोग ने लिया है उसमें कहीं ना कहीं केंद्र की सरकार के दबाव के अंदर आकर, जो आज तक रूल नहीं था, जो हर हमारा संविधान ही एक बात करता, मैं किसी इसकी बात नहीं करता, हमारा संविधान जो है उसमें कहते हैं कि सबको अपने अपने धर्म के ऊपर प्यार करने का अधिकार है, सबने अपने, क्योंकि धर्म ये जीने का तरीका सिखाता है, तो जो भी धर्म के लोग हैं उनको अपने अपने ढंग से जीने का अधिकार होता है। धर्म पेट भरने का अधिकार नहीं है, जीने का अधिकार है। तो इसलिए चुनाव आयोग अगर नए नए इस तरह की आइडिया करती है तो केंद्र के सरकार के दबाव के आधार पर कर रही होगी, इसमें मेरे मन में कोई शंका नहीं।
मतदानाचा फॉर्म 17 यावर आज सुप्रीम कोर्टात.